Typical Archuu तुमचे स्वागत आहे. आज मी संध्याकाळचा भाजीपाला घेऊन आली आहे, तो दाखवला आहे. तिकडून आले तर काय, दादू तापलेला होता, त्याला घेऊन बसले थोडा वेळ, त्याला झोपी लावलं. आणि आज दत्त जयंतीमुळे आमच्या गावात कीर्तन होतं, त्यामुळे मी कीर्तनाला थोडी लेटच गेली, पण गेली. मला आवडतं कीर्तन भजन ऐकायला. अशा प्रकारे भरपूर गावातील बाया, माणसं, मुलं, लहान पोरं सगळेच आले होते. प्रसादाचा सुद्धा कार्यक्रम ठेवला होता. अशा प्रकारे आम्ही दत्त जयंती निमित्तानं कीर्तन बघितलं आणि गावातलेच एक सदस्य हनुमानचं पार्ट केला होता त्यांनी आणि महाराजांचं स्वागत केलं होतं. अशा प्रकारे सगळेजण पाहायला उभे होते, त्यामुळे गर्दी झाली होती. शूट करता नाही आलं क्लिअरली. आम्ही कीर्तन केलं, कीर्तनाचा प्रसाद घेतला आणि घरी गेलो. घरी गेल्यावर आराम केला. दादूला रात्रभर झोपून नाही दिलं, त्यामुळे त्यालासुद्धा घेऊन बसली होती मी. त्याला सर्दीमुळे थोडासा ताप येऊ राहिला, खोकला पण येऊ राहिला. अशा प्रकारे काल आम्ही दत्त जयंती साजरा केली. आणि सकाळी मला प्रश्न पडला का आता इतक्या सर्व भाज्या आणल्या आहेत, कोणती भाजी करू? नंतर मी ठरवलं कांद्याची भाजी करू, कारण ती लवकर खराब होती माझ्या माहितीनुसार, कारण ती पिवळी पटकन होती. त्यामुळे मी आज सकाळी सकाळी कांद्याची भाजी केली. मुलींच्या डब्यासाठी पण झाली आणि आमच्यासाठी पण झाली. आणि हो, मी चाकूनी शॉर्टकट स्कीम वापरत आहे ही कापण्याची, जेणेकरून ते मला लावता पण येईल बाहेर आणि पटपट होईल. त्यामुळे मग मी असं कापून घेतलं आहे. नंतर मी भाजी निवडून घेत आहे आणि नवीन पद्धतीनुसार मी त्या कटरनं कट करून बघितली, जमती आहे पण थोडासा उशीर लागतोय, मूठ थोडीशीच घ्यायला लागते, त्यामुळे मग टाईम लागत होता. मी एक मूठ कापली, त्यांनी बघितलं कशी येते काय. नंतर मी चाकूनीच पटपट कापून घेतली. सकाळचा वेळ म्हणल्यावर घाई गोंगाट राहतोच, त्यामुळे मग ती पटपट कापून घेतली. दादा उठायच्या आधी मला स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घ्यायचं होतं. सकाळचं पाणी झालं, त्यामुळे धुणंसुद्धा पटकन करायचं होतं. अशा प्रकारे माझ्या आजची सकाळची धावपळच होती. दुपारी सगळं काम आवरून आम्ही जेवण करायला बसलो.
कर
दादाला पण मी आंघोळ घातली होती आज, दोन दिवसापासून आंघोळ घातली नव्हती, त्यामुळे त्याचा चेहरा आता फ्रेश दिसतोय.
कर.
आणि हे नवीनच ट्रेंड आलाय, त्यामुळे आम्ही पण आणलं मुलींसाठी.
एका दाखवते.
दादाला घातलं होतं दुपारी, पण त्याला ते दाबता येत नाही, पण घेतला एन्जॉय त्याने थोडा वेळ. अशा प्रकारे मी त्याची शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेली आहे. आणि माझ्यासाठी मी मस्त कांद्याच्या भाजीसोबत बाजरीची भाकर गरम गरम केलेली होती. आणि आजींसाठी चपात्या होत्याच, कारण त्यांना बाजरी दोन्ही टाईम नाही चालत. मला संध्याकाळी पण बाजरीची भाकर करायची होती. असा दिवसभर मी थोडासा आराम केला, दादूला सांभाळलं आणि नंतरून मी लहान्या दीदीचा अभ्यास घेतला. तिला थोडं हिंदी अवघड जातं, त्यामुळे मी तिला हिंदीचा अभ्यास घेतला. तसं स्वयंपाक पण करत होते. आज मी नवीन बेत केलेला आहे, आपली बाजरीची भाकरी आणि काही जण त्याला जिलेबी पण म्हणतात, काही जण त्याला जुन्या भाषेत शेंगोळे पण म्हणतात. जे जे म्हणतात ते ते त्याला समजल. अशा प्रकारे मी रात्रीची जिलेबी केलेली आहे. गरम गरम बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. आणि आम्ही त्याला लाल तोंडी, लाल कांदा तोंडी लावायला घेतला होता. <coughs> आणि बाजरीचं पीठ पण घरातच अवेलेबल असल्यामुळे मी बाजरीच्या भाकरी केल्या. थंडीच्या दिवसात खाणं गरजेचं आहे, कारण तिच्यात गरमाई असती. अशा प्रकारे आमचा संध्याकाळचा बेत होता. पण मुलींना आवडत नव्हती, त्यांनी कोणी जेवलं कोणी जेवलं नाही, अशा प्रकारे झाली. आणि आता माझ्या मागून खूप गोंगाट येतो, कारण मुलं खेळतायत आणि दादू मुलींसोबत खेळतो, त्यामुळे मला व्हॉइस देता येत नव्हता, पण मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्लीज मला समजून घ्या कशी वाटली आजची व्हिडिओ. सब कमेंटमध्ये नक्की सांगा, मेनू पण सांगा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय बाय मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की नवीन काही घेऊन येत आहे, पण प्लीज मला समजून घ्या, कारण दोन तीन दिवस दादू थोडा आजारी आहे. आणि अशी मी गरमागरम भाकर भाजून घेतलेली आहे, तिला पापुडा आलेला आहे. आणि पहिली बाजरीची भाकर आणि ताट आमच्या आजीबाईंना देत आहे. नंतरून आम्ही सगळे बसणार आहोत मागूनच. आजीबाईंना सुरुवातीला गरम गरम बाजरीची भाकर देते, कारण बाजरीची भाकर गरम खाण्यात जितकी मजा आहे तितकी गार झाल्यावर नाही येत. आणि आमच्या घरात संध्याकाळचीच बाजरीची भाकर सहसा होती सगळे असल्यामुळे. हे बघा, मी जेवण करायला घेतलेलं आहे. गरमागरम शेंगोळे, जिलेबी, कशा गरम गरम वाफा निघतायत तिच्यातून. आणि थोडीशी मी कमी तिखट केलेली आहे, जेणेकरून तिच्यात पण गरमाई आहे आणि ती खाल्ल्यावर पण त्रास होतो असं म्हणता होतोच, पण तिखट असल्यावर. बाजरीची भाकर, शेंगोळे आणि लाल कांदा तोंडी लावायला. खूप मस्त बेत झालेला आहे, माझ्या आवडीची आहे. आधी आवडत नव्हती पण आता आवडायला लागलेली आहे. त्यामुळे बाय बाय मित्रांनो, मी आनंद घेते आता. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.